आपण पाहत आहात Digras live news. श्री श्री महर्षी मातंग ऋषी यांचा सत्तावीस फेब्रुवारीला जन्मोत्सव सोहळा. भव्य सोहळ्याला उपस्थित राहावे. परमपूज्य समर्थ सद्गुरू श्री गजानंद माऊली यांचे आवाहन. मातंग वंशाचे आदी कुलगुरू, देवाधिदेव महादेवांचे अंशावतार, संगीताचे जनक, माता शबरीचे गुरु श्री श्री महर्षी मातंग ऋषी यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मातंग धर्मपीठाधीश्वर परमपूज्य समर्थ सद्गुरू श्री गजानंद माऊली यांच्या अमृतवाणीतून आत्मज्ञान सत्संग तथा भव्य महाप्रसादाचे आयोजन मंगळवार सत्तावीस फेब्रुवारीला करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजता महारुद्राभिषेक, सकाळी अकरा वाजता गौरवदादा गांजरे यांचे प्रास्ताविक व प्रमुख मार्गदर्शन, महायज्ञ दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी महाआरती व नंतर लगेच महाप्रसाद होईल. तरी आपण या भव्य सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र श्री श्री महर्षी मातंग ऋषी आश्रम, श्री महाकाली संस्थान, मातंग धर्मपीठ, नंदलाल गौरक्षण, कासोळादेव, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला अत्यंत आनंद आणि उत्साहानं आपल्या सर्वांना सांगावं इच्छितो की सत्तावीस फेब्रुवारी वार मंगळवार सकाळी दहा वाजता आपल्याला भगवान महर्षी श्री श्री मतंग ऋषी यांची जन्मोत्सव खूप मोठ्या धूमधडाक्याने आपल्या सर्वांना मिळून साजरा करायचा आहे. मी आपल्या सर्वांना जाहीर निमंत्रण देतो व आवाहन करतो. माझ्या सर्व समाज बांधवांना व माझ्या सर्व भक्त परिवाराला मी आमंत्रण देतो आणि सर्वांनी मिळून आपल्याला हा महापर्व ऐतिहासिकपणे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. आणि आपण या इतिहासातल्या एका अशा विषयाला समोर आणत आहोत की जो विषय आज युगानुयुगा कालोनकालापर्यंत दडलेला होता आणि या दडलेल्या विषयाला आपण आज सनातन प्रवाहामध्ये आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून आपण सर्वजण आमंत्रित आहात आणि या ऐतिहासिक सोहळ्याला साक्षी बना. हजारोच्या संख्येने सर्वच भक्त परिवार समाज बांधव येत आहेत. आपणही त्यात यावं व आपणही याचा आनंद घ्यावा अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी श्री क्षेत्र मतंग ऋषी आश्रम कासोळा देव मातंग धर्मपीठीतून आपल्याला आवाहन करतो व आपल्या सर्वांची मी वाट बघत आहो. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला वार मंगळवार सकाळी दहा वाजेपर्यंत आपण सर्वांनी यावं. जय मतंग ऋषी.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.